नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर नवरात्र महोत्सवानिमित्त आपण सोलापूर शहरामधील आई मातांचं दर्शन घेत आहोत. विविध ठिकाणी जाऊन आपण मंडळाला भेट देत आहोत. तर आज आपण मधल्या मारुतीमधील भांडेगल्ली येथील ओमशक्ती पूजा मंडळाला भेट देत आहोत व देवीचं दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, ओमशक्ती पूजा मंडळ हे फार पूर्वीपासून भांडेगल्लीमध्ये नवरात्र महोत्सव साजरा करतात. भांडेगल्लीमधील देवीची स्थापना ही येथील सर्व भांडी विक्रेते व्यापाऱ्याकडून केलेली आहे. ही देवी नवसाला पावणारी तसंच मानाची देवी मानली जाते. आता आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत देवीचा इतिहास व मंडळाची माहितीही घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा.
भांडेगल्ली सोलापूर नवरात्र महोत्सव हे ह्या देवीची स्थापना 1960 या साली झालेली आहे. या मंडळाचे संस्थापक श्रीयुत शंकररावजी कनगिरी व अंबादासजी कनगिरी, विश्वनाथजी कांबळे व भालचंद्र काळे पेंटर यांनी या उत्सवास प्रारंभ केला व आज या मंडळाला 65 वर्ष झालेली आहेत. तर विविध उपक्रम घेऊन हा उत्सव आम्ही साजरा करतो. प्रथम दिवशी देवीची भव्य मिरवणूक आणि लेझिम ताफा वगैरे या मंडळाचे जवळजवळ 200 कार्यकर्त्यासह आम्ही ही मिरवणूक साजरी करतो व उत्सव आनंदात साजरा करतो.
हार्दिक शुभेच्छा सर्वांना. नवरात्रीतल्या 9 दिवसात देवीचे 9 रूप आपण साकारतो आणि हे रूप सगळे सर्वजण पाहण्यासाठी आवश्यक भांडेगल्ली सोलापूर येथे भेट द्या.